Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
गोपीचंद पडळकरांचा होकार असल्यास जयसिंग शेंडगेंची माघारीसाठी मनधरणी करू. वंचित बहुजन आघाडीने गोपीचंद पडळकरांना तिसऱ्यांदा ऑफर केली आहे.
बिरोबा देवस्थानच्या प्रांगणात बिरोबा बागामध्ये बिरोबाच्या साक्षीनं महाराष्ट्रातील तमाम बहुजनांचा दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
लोकसभा निवडणूक लढण्याचा इरादा व्यक्त करणाऱ्या gopichand padalkar यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करावा आणि वंचित बहुजन आघाडीतूनच लोकसभा निवडणूक लढवावी असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे निमंत्रक अशोक बन्नेनवर यांनी केलं आहे.
हे दुसरं वर्ष आहे आणि या कार्यक्रमासाठी आमदार गणपतरावजी देशमुख, नामदार रामजी शिंदे साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, रमेश भाऊ शेंडगे आणि अन्य मान्यवर शिवाजी कर्डिले आमदार हे सगळे उपस्थित होते.
ते जत येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी बोलताना बन्नेनवर म्हणाले की 6 जानेवारी 2019 रोजी सांगली येथे झालेल्या मेळाव्यातच वंचित बहुजन आघाडीचे वरिष्ठ नेते व माजी आमदार हरिभाऊ भदे यांनी पडळकरांना वंचित बहुजन आघाडीकडून ऑफर दिली होती.
बहुजन समाजातील तमाम युवक या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होता. आमचं या मेळाव्याचा आयोजनच यासाठी आहे की उपेक्षित वंचित समाजाला अपेक्षित ठिकाणी नेण्यासाठी त्या युवक मित्रांच्या जे हक्क आहेत, जी कर्तव्य आहेत, ती त्यांना समजावून सांगण्यासाठी आणि त्या निमित्तानं एकत्रित येण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
मात्र पडळकरांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर जवळपास 1.5 महिन्यानंतर आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी कोल्हापूर येथे सांगली लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून jaysing shendge यांची उमेदवारी घोषित केली.
अनेक गावातील, अनेक भागातील, अनेक जिल्ह्यातील तरुण कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते आणि इथून पुढे सुद्धा दरवर्षी घटस्थापना झाल्यानंतर सातव्या दिवशी.
त्यामुळे आम्ही सर्वजण प्रचारात गुंतलो असतानाच आता पडळकर यांनीही लोकसभा निवडणूक लढविण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.